नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शेततळ्यात पडून दोन सख्या भावांचा मृत्यू. तासगाव नेहरूनगर येथील अरुण पाटील यांच्या द्राक्ष बागेतील शेततळ्यामध्ये पडून दोन सख्या भावांचा मृत्यू झाला. हर्ष अतुल सुखदेव वय वर्ष 15, आदित्य अतुल सुखदेव वय वर्ष 13 अशी मृत भावांची नावे आहेत. आई वडील मुंबई येथे नोकरीनिमित्त राहत असून मुले आपल्या मूळ गावी नेहरूनगर येथे आजोबांच्याकडे सुट्टीसाठी आली असता पाय घसरून शेततळ्यामध्ये पडल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. बराच वेळ मुले घराकडे आली नाहीत हे लक्षात आल्यानंतर शोध मोहीम सुरू झाली. त्यांची सायकल शेततळ्याजवळ सापडली व चप्पल पाण्यावर तरंगताना दिसले. यावरून मुले शेततळ्यात असल्याचा संशय आला व शोधण्याचा प्रयत्न सुरू झाला. एक मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला, परंतु दुसरा मृतदेह सापडेना. यावेळी आयुष्य हेल्पलाईन सांगली कुपवाड येथील रेस्क्यू टीमला बोलावून दुसराही मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. पुढील कारवाई तासगाव पोलीस करीत आहेत.